देवळाली येथील रेस्ट कॅम्प रोड येथील पंचक्रोशीतील नावाजलेले समाजसेवक कालकथित श्रावण सावळीराम मोरे यांचे ज्येष्ठ चिरंजीव अरुण श्रावण मोरे यांचं वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता वृद्धापकाळानं निधन झालं. त्यांच्या पश्चात मुलगा प्रवीण, निखिल, मुली सुना, पुतण्या अजय, श्रेयश, नातवंड असा परिवार आहे. इंडिया सिक्युरिटी प्रेसमध्ये कार्यरत असलेले अरुण श्रावण मोरे हे निवृत्तीनंतर देवळाली कॅम्प परिसरात मितभाषी आणि धम्मकार्यात सक्रिय होते. तसेच वयाच्या पंच्याहत्तराव्यामध्ये त्यांचं निधन झाल्यामुळे पंच्याहत्तर दिवे प्रज्वलित करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. बौद्धाचार्य मनोज गाडे साहेब यांनी विधीचा कार्यक्रम संपन्न केला. या आदरांजली सभेच्या वेळी भगूर नगर परिषदेचे विद्यमान नगरसेवक दीपक भाऊ बलकवडे, देवळाली कॅम्प येथील ज्येष्ठ नेते चंद्रकांत नाना कासार, भारतीय बुद्ध महासभा देवळाली कॅम्प अध्यक्ष अविनाश घेगडकर टेक भारतीय बुद्ध महासभा देवळाली कॅम्प अध्यक्ष अविनाश घेगडमल यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, देवळाली कॅम्प.